संतोष भाऊ नमस्कार. आपण जे जे बाजार समितीचे जे आता प्रकरण गाजतंय त्या प्रकरणात कुठेही दिसले नाही, मीडिया पुढे नाही किंवा काय नाही.
नमस्कार.
शरददादाचे आपण एक खंदे समर्थक आहात, त्यांचे प्रवक्ते म्हणून काम करताय, त्यांची बाजू देखील कुठे मांडली नाही. या जी बाजार समितीचा जो प्रकार चालू आहे याकडे नेमकी तुम्ही शेतकऱ्यांच्या सोबत की सभापती काळे यांच्या सोबत?
मी गेले अनेक दिवस जुन्नर तालुक्यामध्ये जे गोंधळाचं वातावरण झालंय किंवा बाजार समितीच्या जागेच्या संदर्भात जो विषय झालाय त्या संदर्भामध्ये अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकलं, तालुक्याचे आदरणीय सभापती संजयजी काळे साहेब यांचंही म्हणणं ऐकलं, त्याला विरोध करणारे माऊली शेठ खांडळे असतील, संतोषदादा चव्हाण असतील, भास्कर शेठ गाडगे असतील किंवा त्यांच्याबरोबर जी काम टीम करते त्यांचंही म्हणणं ऐकलं. आणि या प्रक्रियेमध्ये वास्तविक पाहता मी सर्वात प्रथम जुन्नर तालुक्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना सगळ्याच राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या पुढाऱ्यांना विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्या सर्वच पुढाऱ्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो की तालुक्यात जे संभ्रमाचं वातावरण तयार झालंय, का मी इतके वर्ष पाहतोय का जुन्नर तालुक्यामध्ये बाजार समितीच्या बाब बाबत इतकं संभ्रमाचं एवढं गोंधळाचं वातावरण कधी तयार नव्हतं झालं. जे काय आता ह्या जमीन खरेदीच्या विषयी झालेलं आहे, सर्वात प्रथम मी सगळ्यांनाच आवाहन करतो की उद्या जो एकवीस तारखेला जो शेतकऱ्यांचा मोर्चा निघालाय तो मोर्चा शांततेत पार पाडावा यासाठी सगळ्याच राजकीय पक्षातल्या लोकांनी किंवा शेतकरी नेत्यांनी किंवा शेतकरी संघटनांनी यांनी यासाठी पहिले प्रयत्न करावे. आता उद्याचा मोर्चा तर शंभर टक्के निघालेलाच आहे, तर या मोर्चामध्ये काही गोंधळ होऊ नये, याला कुठलं गालबोट लागू नये, जे तालुक्याच्या दृष्टीने मला एक प्रथम दर्शन दिसताना घातक दिसतंय. कारण की जे वातावरण झालंय तयार, आपण कालही पाहिलं असेल का काल नारायणगाव बाजार समितीमध्ये जो गोंधळ झाला, जे काही धक्काबुक्की झाली किंवा जी काही घटना घडली हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे किंवा मी सुद्धा मी स्वतः त्या परिस्थितीत तिथं होतो. तर हे ही काही चांगली गोष्ट नाही, तालुक्याच्या दृष्टीने ही घातक गोष्ट आहे. तर मी आपल्याला या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो, लोकशाही मार्गाने आपल्याला मोर्चा काढायचा अधिकार आहे, एखाद्या गोष्टीचा विरोध नोंदवायचा अधिकार आहे, निषेध करायचा अधिकार आहे. पण जे काही वातावरण तयार झाले आता तालुक्यामध्ये आणि जे काही दिसतंय चित्र, तो उद्याच्या मोर्चामध्ये काही गोंधळ होऊ नये, काही गडबड होऊ नये, तो शांततेने पार पडावा असं मी आपल्याला आवाहन करतो.
आता जे काल जे वातावरण म्हणजे राडा झाला त्या ठिकाणी बाजार समितीमध्ये पाहिलाय की कर्मचारी त्या ठिकाणी संचालकांना मोठमोठ्याने ओरडून म्हणत होता का तुम्हाला पैसे भेटले नाही म्हणून तुम्ही राडा घालताय, त्यांच्यावर धावून जात होता. कर्मचारी जर असा संचालकांवर धावून जात असेल, बॅनर फाडत असेल, तर कुठंतरी राजकारण वेगळ्या दिशेने जाते.
नाही, मी प्रथम दर्शन मी सांगतो, मी तिथं स्वतः होतो, मी ती परिस्थिती पाहिली. माझं विशेष करून संजयजी काळे साहेबांना विनंती आहे की आपण आपल्या कार्यकर्त्यांना, कर्मचाऱ्यांना किंवा सहकाऱ्यांना असं आव्हान करावं. मी तर म्हणतो त्यांनी आजच आव्हान करावं ते की उद्या जो मोर्चा होणार आहे या मोर्चामध्ये कुठलीही आक्रमक भूमिका घेऊ नये. आणि मी संतोषदादा चव्हाण असतील, माऊली शेठ खंडाळे असतील, यांनाही सांगतो की तुम्ही तातडीने आता आव्हान केलं पाहिजे सोशल मीडियाच्या माध्यमातून की उद्याचा जो मोर्चा होणार तो शांततेत पार पडला पाहिजे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहील, समाजकारण समाजकारणाच्या ठिकाणी राहील, पण उद्याचा काही मोर्चामध्ये गोंधळ झाला तर ते काही तालुक्याच्या हिताचं नाही. मी तालुक्यातल्या सगळ्याच पक्षातल्या लोकांना, म्हणजे त्यामध्ये मी विशेष करून उल्लेख केले शरदरावजी लेंडे साहेब असतील, पांडुरंगजी पवार साहेब असतील, इकडे मोहितजी ढमाले साहेब असतील किंवा अंकुजी आमले असतील, विश्वासनाना आमले असतील, सगळ्याच पक्षातले लोक जे जे ज्येष्ठ आपण त्यांच्याकडे पाहत, भानुलालजी गाडवे असतील, इकडे शेळके सर असतील किंवा जी काही मंडळी समाज व्यवस्थेत काम करतात, बाबाजी शेठ नेरकर असतील, या सगळ्यांना माझं आज आव्हान आहे, आपण आजच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या मोर्चासाठी पहिले शांततेचं आव्हान करा. जो जी काही घटना घडलेली आहे की जी काही खरेदी केलेली आहे त्याच्यात त्याचा जो निकाल लागेल, ती चौकशी होईल, काय होईल हा नंतरचा विषय. पण जे काही वातावरण तालुक्यात तयार झालेलं आहे हे तालुक्याच्या दृष्टीने घातक आहे. ज्या कार्यकर्त्यांमध्ये जी आक्रमकता पाहतोय किंवा तो शेतकऱ्यांमध्ये जे बोलण्याची पद्धत किंवा सोशल मीडियावर जे व्यक्त होतात ही काही चांगली गोष्ट नाही. उद्या ती जमीन किती रुपयाची आहे, ती दोन लाखाची आहे का सात लाखाची आहे, काय होईल ते त्याची चौकशी होईल, माहित त्याचा काय निकाल लागेल तो सगळ्यांना मान्य करायला लागेल. कायद्याच्या पुढे कोणच चालत नाही.
तुम्ही आता तालुक्याचा अभ्यास करताय, तालुक्याच्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्या कानापर्यंत आहात. तुम्ही वारंवार म्हणताय की उद्याचा मोर्चा शांततेत शांततेत, म्हणजे काही ठिणगी पाडण्याचा काही
काही लोकांचा याच्यामध्ये प्रयत्न असू शकतो. काही लोक असे असतात का त्याच्यामध्ये मोर्चा राहतो बाजूला, काही लोक चुकीच्या काही गोष्टी करतात, ते मोर्चाला वेगळं वळण देतात, काही लोक वैयक्तिक द्वेष राग व्यक्त करतात आणि विषय राहिला बाजूला आणि उद्या त्या मोर्चाला वेगळं वळण लागायला नको. मी विशेष करून यामध्ये तालुक्याचे आमदार माननीय शरद सोनवणे, सत्यशील दादा शेरकर, अतुल शेठ बेनके आणि आशाताई बुचके या चारही नेत्यांना आवाहन करतो, कृपया करून तुम्हाला माझी विनंती आहे, आपण चारही मंडळींनी आजच्या आज जर काही तुमचा एकामेकाशी संपर्क झाला, शरद परदेशात आहे पण तरी सुद्धा त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सनी किंवा तुम्ही तिन्ही मंडळींनी आजच्या आज मिटिंग घ्या, आजच्या आज बसा, काही संपर्क करता येतो का, दोन्ही लोकांबरोबर काही चर्चा करते, तुम्ही हातावर हात ठेवून बसलं नाही पाहिजे.
तुम्हाला पन्नास पन्नास हजार लोक मतदान करतात, तुम्ही या तालुक्यातले महत्वाचे जबाबदार घटक आहात, तुमची ही नैतिक आणि सामाजिक जबाबदारी आहे. तुम्ही नुसतं हा पण चांगला तो पण चांगला, मला यांचीही मतं पाहिजे, मला त्यांचीही मतं पाहिजे, मी चारींबद्दल बोलतोय, मी स्पेशली काय फक्त एका व्यक्तीसाठी बोलत नाही. विशेष करून मी या चौघांना विनंती करतो की आपण संपर्क साधा एकामेकाशी, तुम्ही एकामेकाचा तुमचा तो इगो बाजूला ठेवून तुम्ही एकामेकाशी संपर्क साधा, कारण की पहिले तालुका आपल्याला महत्वाचा आहे, नंतरचं तुमचं राजकारण, नंतरचं समाजकारण, तालुका फर्स्ट लक्षात ठेवा. यामध्ये कुठलाही गोंधळ होणार नाही. याकरता तुम्ही जर कधी आज तुम्हाला संपर्क साधता आला आणि तुम्हाला जर या लोकांची आजच्याच काय बैठक घेता आली, काय बसता आलं, काय मार्ग काढता आलं, हे बघा छत्रपती शिवरायांनी काही वेळेस यशस्वी माघारी घेतल्या, याचा अर्थ छत्रपती कधी घाबरत नव्हते, ते युक्तिवादी होते, त्यांनी यशस्वी माघारी घेऊन मग आक्रमण केलं. तर आपल्या त्यात काय कुठल्या गोष्टीला, कुठल्याही नेत्याला, कुठल्याही या व्यक्तीला सामाजिक क्षेत्रातील काम करायला दोन पावलं माघार घेऊन यातून मार्ग निघणं महत्वाचं आहे. जो ज्या दिशेने ही चर्चा चालली, ज्या दिशेने हा गोंधळ होत चाललाय, हा समाजासाठी घातक आहे, आपल्या बाजार समितीसाठी सुद्धा घातक आहे.
आता
म्हणून मी या ठिकाणी सर्वात प्रथम या चारही मंडळींना आवाहन करतो की तुम्ही चौघ चारही मंडळी या तालुक्याचे नेतृत्व करतात आणि आम्ही तुमच्या चौघांचे नेतृत्व मान्य करतो. तुमची चौघांची जबाबदारी, तुम्ही आजच्याच काय बैठक लावता येईल, आजच्याच काय करता येईल हे प्रयत्न करा, अशी मी आपल्याला विनंती करतो.
काही नेते मंडळी त्या ठिकाणी गैरहजर सुद्धा असणार आहे, काही हजर असतील. काय नेते मंडळींना तुम्ही काय सांगाल का शेतकऱ्यांसोबत राहा किंवा
नाही, आता असं आहे, कुठल्या नेत्याला कोणासोबत राहायचंय हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याचं मूल्यमापन जनता करते. जनता फार हुशार आहे. काही लोक सावध पवित्रा घेतील तो त्यांचा भाग आहे, त्यांचा निर्णय जनता घेईल. आपल्याला इंटरेस्ट काय आहे का हा मोर्चा शांततेत पार पडला पाहिजे, याच इंटरेस्ट आहे आपल्याला. तुम्ही त्या दिवशी सुद्धा मी जी मुलाखत बघितली काळे साहेबांची पत्रकार परिषद, काय हरकत नाही, त्यात काय गदारोळ झाला हे तालुका पाहतोय, तो प्रश्न भाग वेगळा आहे. पण त्या मुलाखतीत माझं वैयक्तिक मत होतं का काळे साहेबांनी उत्तर स्पष्ट द्यायची होती, ती सगळ्या पत्रकारांचं समाधान करायचं होतं, म्हणजे विषय वाढला नसता. तुम्ही उत्तर देताना भले मी म्हणतो ती चुकीची द्या किंवा बरोबर द्या, त्याचं मूल्यमान तुमच्या आता पत्रकार परिषद तुम्ही काय उत्तर देता याला काय
नाही नाही पत्रकार परिषद घेतली परंतु काही मोजके पत्रकार ठिकाणी बोलवण्यात आले असा देखील सोशल मीडिया आरोप होतो.
नाही नाही ठीक आहे, त्यांना कोणाला बोलवायचंय काय करायचं हा त्यांचा भाग आहे. माझं म्हणणं आहे की तुम्ही पत्रकारांना उत्तर पूर्ण द्या, दोन्ही विभाग, दोन्ही भागात, दोन्ही पक्षातल्या लोकांना, पक्ष म्हणजे संबंधित विषयाबद्दलचे पक्ष, त्यांनी पत्रकारांना पूर्णपणे सॅटिस्फाईड करा, पूर्ण उत्तर द्या, ती बरोबर द्या चुकीची द्या, याचं मूल्यमापन जनता करणार आहे. पण तुम्ही बायपास कुठला विषय करू नका. लोक तुमच्याकडे प्रश्न विचारतात, तुम्हाला पत्र प्रश्नाची उत्तर द्यावी लागतील. विरोधात काम करणाऱ्या मंडळींनाही लोक प्रश्न विचारतात आहेत, तुमच्या काही भूमिका आहे त्याबद्दलही ते विचारतात आहेत, त्याच्यावरती शांतपणे उत्तर द्या. आणि माझा मी आपल्या चॅनलवरती ह्या करता हा विषय मांडत आहे की तुम्ही कुठल्याही भावामध्ये उद्याचा जो मोर्चा आहे हा शांततेने पार पाडण्यासाठी तालुक्यातल्या सगळ्याच पक्षातल्या लोकांनी, सामाजिक क्षेत्रातल्या काम क्षेत्रात काम करणाऱ्या जबाबदार लोकांनी तातडीने आजच्याच भूमिका घेतली पाहिजे आणि हा मोर्चा शांत होण्यासाठी पहिले आव्हान केलं पाहिजे सगळ्यांना. कारण उद्याचा मोर्चा जो दिसतोय आम्हाला, मला जो दिसतोय, जे स्वरूप घेतलेले आहे शेतकऱ्यांनी किंवा काही मंडळी, भले ते समज असतील त्यांचे गैरसमज असतील, तो नंतरचा भाग आहे, पण तो मोर्चा शांत होण्यासाठी यांनी शर्थीचे प्रयत्न करायला लागतील.
आता त्या मोर्चात पत्रकार परिषदला अतुल शेठ येणार होते, सत्यशील येणार होते, पण ते उपस्थित त्या ठिकाणी राहिले नाही. आता ते उद्याच्या ज्या मोर्चात आहेत ते उपस्थित राहतील, काय वाटतं तुम्हाला?
नाही, माझं असं मत आहे, हे बघा, ज्या त्या नेत्याचा अँगल असेल त्यांनी उपस्थित राहायचं का नाही हा त्यांचा विषय. ते उपस्थित राहिले नाही तर त्याचं मूल्यमापन जनता करेल, ते उपस्थित राहिले तर त्याचं मूल्यमापन जनता करेल. त्यांना उद्या वाटले की जमीन खरेदी योग्य झालेली आहे तर ते संजय काळेंच्या बाजूने राहतील, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण ते या तालुक्याचे एक सामाजिक जबाबदारीचे घटक आहेत, त्यांची काय जबाबदारी आहे? हा काय जो प्रकार चाललाय, हा काय गोंधळ चाललाय, हा गोंधळ सर्वप्रथम यातून मार्ग कसा काढता येईल? हे बघा, ह्याच्यामध्ये काही गोष्टी ना त्याच्यामध्ये काही प्लस मायनस होतील, कारण आपण भूमिका घेताना काही गोष्टी आपल्या अंगावर येतील, पण नेत्याची जबाबदारी असते का आपण काही भूमिका घेताना जायचं असतं, मध्यस्थी करायचे असतात, मार्ग काढायचे असतात. हा जो तीस कोटीचा व्यवहार आहे त्या संदर्भात उद्या चौकशी होईल, काय निर्णय लागेल तो लागेल, पण ही भूमिका घेताना किंवा हे आंदोलन होताना या उद्याच्या आंदोलनामध्ये काही गालबोट लागलं नाही पाहिजे, हे आंदोलन वेगळ्या दिशेला गेलं नाही पाहिजे. कारण आंदोलनात उद्या समजा दोन हजार पाच हजार लोक जमा झाली, पाच हजार लोक शांततेने गेली, पण त्यातली चार लोकांनी काय गोंधळ केला आणि ते आंदोलन वेगळ्या दिशेला भरकटलं, तर याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळे ह्या तालुक्यामध्ये नेतृत्व करणारी ही जी चार मंडळी आहेत, ह्या चार मंडळींची जबाबदारी आहे का हा मोर्चा शांत करण्यासाठी किंवा हा मोर्चा शांततेत पार पाडण्यासाठी तुम्ही तालुक्यातल्या जनतेला आव्हान करणं हे गरजेचं आहे.
म्हणजे शांतता सुव्यवस्था राखून व्यवस्थित कायदेशीर मार्गाने.
हा, कायदेशीर मार्गाने हा मोर्चा गेला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
आता हे जमीन खरेदीचे हे प्रकरण वाचतंय, आता हे सर्व तालुक्यातच या ठिकाणी चर्चा आहे. आता पहिल्यांदाच आपले तालुक्याचे आमदार यांनी देखील या गोष्टीसाठी विरोध केला होता की संचालक मंडळाला विश्वासात घ्या, शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगले उपक्रम घ्या, चांगल्या गोष्टीचं नियोजन करा, निर्णय करा. पण अचानक हा जो व्यवहार पडलाय, तो व्यवहार झालाय, व्यवहार झाल्याच्या नंतर हा अचानक संध्याकाळच्या वेळेला व्यवहार पार पडलाय अशी देखील टीका टिप्पणी होती. कसं पाहता या सर्व प्रकरणाकडे एकदम थोडक्यात?
नाही, मी मी एक दोन शब्द सांगतो. सात लाख अकरा हजार रुपये व्यवहार योग्य आहे का किंवा नाहीये, हा चौकशीचा भाग आहे.
आपण एक साधारण एक अभ्यास करतो सर्वसाधारणपणे प्रथम दर्शनी पाहिलं ना, तर माझ्यासारख्या माणसाला विचारलं का बाबा ती जमीन किती रुपयाला घ्यायला पाहिजे, एक ढोबळ मानाने दिसते दोन अडीच तीन लाख रुपये, म्हणजे कोणी सांगाल, मी कोणी सांगाल. पण तरी सुद्धा मी ह्या आरोप करत नाही, ती उद्या चौकशीचा विषय आहे. माझं म्हणणं असं आहे, जर सर्वसाधारणपणे ह्या ज्या गोष्टी दिसतात आपल्याला, तर त्याची उत्तर सभापतींनी सुद्धा लोकांना दिली पाहिजे. आणि माझं वैयक्तिक मत आहे का हे देत असताना तुम्ही ती क्लिअरिफाय करून दिली तर तो गोंधळ वाढत नाही, संभ्रम तयार होत. जो संभ्रम तयार होत चाललाय ना, तुम्ही भूमिका तुमची क्लिअर कट स्पष्ट केली पाहिजे. दोन तास पत्रकार परिषद ना दहा तास घ्या, पण एकदा लोकांच्या मनातला संभ्रम दूर होऊन जाऊ दे. प्रश्न असा आहे, मी एक साधं उदाहरण देतो, आपल्याला माहित नसेल, आपल्या जुन्नर तालुक्यातल्या मार्केट कमिटीचं साधारण वर्षाला एक बारा ते पंधरा कोटी रुपयाचं नुकसान होतं पाच वर्षाला, माफ करा. ते कसं, जुन्नर बेल्ह्याचा जो बकरांचा बाजार आहे हा इतिहासकालीन बाजार आहे, महाराष्ट्रामध्ये फार प्रसिद्ध बाजार आहे. पण तो बाजार आज भरतोय कुठं, पन्नास वर्षापूर्वी कुठे भरायचा आणि पन्नास वर्षानंतर भरतोय कुठे, तर तो त्या ठिकाणी भरतोय जिथं कुठलीही सुविधा नाही. आपल्यानंतर चाकणचा बाजार चालू झाला. आज चाकणचा दर शनिवारी बाजार भरतो आणि तिथं साधारण त्या मार्केट कमिटीला साधारण पाच ते सात लाख रुपयाचं उत्पन्न एका दिवशी शनिवारचं होतं बकराच्या बाजारातून. म्हणजे महिन्याला साधारण वीस लाख रुपयाचं उत्पन्न आहे, तर वर्षाला अडीच कोटी आणि पाच वर्षाला बारा ते साडेबारा कोटी रुपयाचं उत्पन्न होतं. हे साडेबारा कोटी रुपयाचं उत्पन्न कदाचित ह्याच्यापेक्षाही पंधरा कोटीचं उत्पन्न, कारण की बेल्ह्याचा बाजार हा फार प्रसिद्ध आहे. माल पिकतो आपल्या तालुक्यात, विकला जातो चाकणला, सगळ्यात जास्त माल पिकतो इथे, लोकांचं ट्रॅव्हलिंग वाढतं. हेच जर आपण सुविधा दिल्या असत्या तर कदाचित आपल्या तालुक्याला बारा पंधरा कोटी रुपये उत्पन्न झालं असतं. या बारीक गोष्टीकडे काही लक्ष दिलं नाही पन्नास वर्षामध्ये, आणि त्यामुळे आपल्या तालुक्यात त्या बाजार बाजार समितीचं उत्पन्न कमी झालं. हा एक भाग आहे. मला त्या विषयात फार आता खोलवर शिरायचं नाही. भविष्यामध्ये आम्ही संबंधित संचालक मंडळाशी बोलून काही मार्ग निघतो का बघूया. पण मला एकच सांगायचं आहे की ही जी जमीन खरेदी झाली ही चुकीची का बरोबर येणारा काळ ठरवेल, याला येणाऱ्या काळामध्ये चौकशा होतील आणि ते ठरेल. माझा मुद्दा एकच गोष्टीशी मी वारंवार आवाहन करतोय, उद्याचा मोर्चा मला दिसताना थोडासा घातक दिसतोय आणि तो घातक होण्याच्या पाठीमागं ज्या पाठीमाग दोन चार दिवसात ज्या भूमिका तयार झालेल्या आहेत किंवा जे आरोप प्रत्यारोप झालेत किंवा ज्या टोकाला हा प्रकार चाललेला आहे, हा हा आपल्या तालुक्या दृष्टीने चांगला नाही. मी तालुक्याच्या तमाम जनतेला, शेतकरी बांधवांना, राजकीय पक्षातल्या लोकांना, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना, सगळ्याच माझ्या बांधवांना, जबाबदार तालुक्यातल्या जबाबदार नेत्यांना, पक्ष विरहित का तुम्ही भूमिका घ्या, याच्यामध्ये भाग घ्या आणि ह्या विषयातून मार्ग काढा. तालुक्याच्या दृष्टीने हे काय चांगलं नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.